शिरदवाडची काजल पुजारी ठरली पहिली सैनिक कन्या, गावच्या शिरपेचात रोवला मानाचा तुरा. स्टार गावातून मिरवणूक काढून ग्रामस्थांनी केला भव्य सत्कार. निपाणी तालुक्यातील शिरदवाड येथील कुमार काजल अनिल पुजारी हिने घरची खडतर व गरीब परिस्थितीवर मात करीत केवळ जिद्द व चिकाटीच्या जोरावर बीएसएफ मध्ये भरती होऊन गावचे नाव उज्ज्वल केले आहे. त्यामुळे ती सैन्य दलात जाणारी गावातील पहिली कन्या ठरली आहे. काजलने मिळविलेल्या या यशाने गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. गावात तिचे आगमन होताच ग्रामस्थांच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. आईवडील शेती व्यवसायावर कुटुंबाचा गाडा हाकून आपला संसार चालवीत. अनिल पुजारी व सुमन पुजारी यांना पहिली मुलगी झाली म्हणून अनेकांनी नाकं मुरडली, पण बाळाचे पाय पाळण्यात दिसतात याप्रमाणे काजोलने लहानपणापासून सैन्य दलात जाणार हे स्वप्न उराशी बाळगले होते. प्राथमिक, माध्यमिक शिक्षण गावात तर बारावी शिक्षण बेडकिहाळ येथे घेतल्यानंतर सैन्य दलाचा सराव करण्याचा प्रारंभ केला. भरतीत अपयश आले, पण खचून न जाता जिद्द चिकाटीच्या जोरावर दोन हजार तेवीस मध्ये बेळगाव येथे घेतलेल्या लेखी परीक्षेत यश मिळाले. मेडिकल बेंगलोर येथे तर शारीरिक चाचणी तामिळनाडू येथे झाल्यानंतर मेरिट यादीत नाव आले आणि सहा महिन्याच्या प्रशिक्षणासाठी गुजरात येथील दंतेवाडा येथे निवड होताच पुजारी कुटुंबाचे आनंद अश्रू अनावर झाले. काजल गावात येणार म्हटल्यावर ठिकठिकाणी रांगोळी काढून व फुलांच्या उधळणीत भव्य स्वागत करण्यात आले. गावातील प्रमुख मार्गावरून गाडीतून मिरवणूक काढण्यात आली. घरी येताच आई सुमन, आजी बाळाबाई व महिलांनी औक्षण केले. यावेळी ग्रामस्थ, नागरिक व मित्रपरिवार यांनी सत्कार केला. यावेळी बोलताना कुमारी काजल पुजारी म्हणाली, मला सैनिक होण्याची प्रखर इच्छा होती. गेल्या चार वर्षापासून प्रयत्न करीत होते. दोन हजार तेवीस बी एस एफ परीक्षेमध्ये यश संपादन केले याचा मला सार्थ अभिमान आहे. आई वडील, आजी व प्रशिक्षक प्रकाश हेगडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. आजच्या मुलींनी कोणतेही क्षेत्र अवघड नाही, केवळ जिद्द चिकाटी अंगी बाळगल्यास यशाला गवळणी घालता येते. तरी आजच्या मुलींनी जिद्द चिकाटी बाळगून यश संपादन करावे असे सांगितले. यावेळी सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.